आंबी परंडा तालुक्यातील हरणवडा येथे एका भीषण बस अपघात एका प्रवाशाचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झाले आहेत. ही घटना दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार रोजी सकाळी साडेसात वाजता घडली. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील पारेवाडी येथील तात्या वीरभद्र पाटणे हे रोहकल ते परंडा जाणारी एम एच वीस बी एल एकवीस शून्य पाच क्रमांकाच्या बसमधून प्रवास करत होते. हरणवडा येथे आल्यावर बस चालकाने निष्काळजीपणे बस चालवल्याने ती रस्त्याच्या कडेला असलेल्या निलगिरीच्या झाडाला धडकली. या अपघातात तात्या पाटणे हे गंभीर जखमी झाले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. याशिवाय कंडारी येथील आनंद हनुमंत घोडके, प्रतीक्षा विठ्ठल पाटील, साक्षी मारुती सोनवणे, नम्रता नागनाथ शिंदे आणि इतर काही प्रवासीही गंभीर जखमी झाले आहेत. अपघातानंतर कंडारी येथील अप्पासाहेब शेखनाथ गवळी यांनी आंबी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून बस चालक विठ्ठल दत्तू और त्यांच्या विरुद्ध भांदवी कलम दोनशे एक्क्याऐंशी, दो एकशे पंचवीस अ ब, एकशे सहा एक, तीनशे चोवीस चार आणि एकशे चौऱ्याऐंशी मोवाका अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर ओव्हाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.